आपण पाहत आहात Super Fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ मुरकुटे यांच्या वाढदिवसानिमित्त चोवीस नोव्हेंबर रोजी गंगाखेड तालुक्यातील विविध ठिकाणी सामाजिक व धार्मिक उपक्रम राबवून मोठ्या उत्साहात त्यांचा हा वाढदिवस साजरा करण्यात आला. सामाजिक व राजकीय जीवनात सर्वसामान्यांच्या मदतीला धावणारे व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे. भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ मुरकुटे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने पालम तालुक्यातील पेठशिवणी येथे विविध मान्यवरांच्या उपस्थितीत त्यांचे अभिचिंतन करून वाढदिवस साजरा केला गेला. यावेळी या कार्यक्रमास परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री तथा राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्यासह विविध मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी त्यांना मान्यवरांच्या हस्ते भव्य पुष्पहार घालून त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी शुभेच्छा देताना पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर म्हणाल्या की, संतोषभाऊ मुरकुटे यांनी सामाजिक व राजकीय जीवनात सर्वसामान्यांना केंद्रबिंदू ठेवून विविध उपक्रम राबवून सामाजिक बांधिलकी जपण्याचे काम नेहमी केले आहे. भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष असताना त्यांच्या कार्यकाळात त्यांनी अतिशय चांगले काम कार्यकर्त्यांना जोडण्याचे केले आहे. त्यांचा हा अभिचिंतन सोहळ्याला पंचक्रोशातील हजारो बांधवांचे व मान्यवरांची उपस्थितीत होणारा सोहळा त्याचेच हे प्रतीक आहे. सर्वसामान्य माणसांच्या कुठल्याही अडचणीला त्यांच्या सोडवण्यासाठी व त्यांच्यासोबत उभे राहण्यासाठी त्यांचे हे कार्य तत्परतेने सुरू असते. भविष्यात त्यांच्या हातून अजून चांगले कार्य घडत राहावं असे म्हणत त्यांनी संतोषभाऊ मुरकुटे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी मंचावर उपस्थित असणाऱ्या मान्यवरांनी देखील आपले मनोगत व्यक्त करत त्यांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित असणारे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी संतोषभाऊ मुरकुटे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.
आणि हॅलो, या ठिकाणी आदरणीय संतोष भाऊ मुरकुटे साहेबांच्या अभिचिंतन सोहळ्याच्या अनुषंगानं महाराष्ट्र राज्याच्या मंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री माननीय नामदार करतो. अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचं निवेदन आदरणीय आमचे विक्रमजी कदम पाटील यांनी या ठिकाणी केलं आहे. हॅलो, या ठिकाणी पेठशिवणी शहराच्या वतीनं आदरणीय आमचे प्रसिद्ध उद्योगपती बालाजी अण्णा बर्डे, वामनरावजी बर्डे, रमेशजी कुंभार, नारायणरावजी करंजे, सर्व पेठशिवणी वासियांच्या वतीनं आदरणीय आमचे प्रकाश प्रकाशरावजी हंगरगे साहेब या सर्वांच्या वतीनं आदरणीय संतोष भाऊ यांना वाढदिवसाला वाढदिवसाच्या अनुषंगानं.